मुस्लिम महिलेच्या घटस्फोटासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता तो भारत सरकारचा म्हणजे राजीव गांधी सरकारने तो बदलला होता किंवा ऑर्डिनन्स आणून त्या पद्धतीनं मुस्लिम लोकांच्या बाजूने ऑर्डिनन्स आणला होता. तशाच पद्धतीने मोदी सरकार किंवा हे भारत सरकार, आताचं सरकार आहे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं ते सरकार एक ऑर्डिनन्स आणून इथल्या लोकांचं म्हणजे संरक्षण करेल का किंवा इथल्या लोकांच्या आरक्षणाचं संरक्षण करेल का? म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या लक्षात आलं की पंडित नेहरू हिंदू कोड बिल किंवा इथल्या बहुसंख्य म्हणजे इथल्या ज्या 50% जनता आहे किंवा 50% महिलांची लोकसंख्या, त्या महिलेच्या संदर्भामध्ये हिंदू कोड बिल हे त्यांना संरक्षण देण्यासाठी किंवा त्याचा सन्मान करण्यासाठी होतं. आणि त्या हिंदू कोड बिल ज्यावेळेस मान्य केलं नाही त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजीनामा दिला. मग अशाच पद्धतीनं अनुसूचित जातीमधले 84 खासदारापैकी ज्यांना हा अध्यादेश म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य नाही ते राजीनामा देतील का? अनुसूचित जातीपैकी 47 जे खासदार आहेत ज्यांना हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य नाही ते राजीनामा संसदेकडे देतील का? क्रांतिकारी मी Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. सुप्रीम कोर्टाने SC STच्या संदर्भामध्ये जो निर्णय दिलेला होता सबवर्गीकरण आणि क्रिमिलेअरच्या संदर्भामध्ये, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेल्या ज्या याचिका होत्या, रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेल्या होत्या किंवा पुनर्विचार याचिका दाखल केलेल्या होत्या, ती पूर्ण पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेल्या आहेत. त्या पद्धतीची बातमी लाईव्ह लॉ या त्यांच्या म्हणजे पत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आणि सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला होता 1 ऑगस्ट 2024 रोजी की SC STच्या आरक्षणासंदर्भामध्ये SC ST मध्ये सब क्लासिफिकेशन झालं पाहिजे आणि त्या सब क्लासिफिकेशनचा अधिकार राज्यांना दिला होता. आणि त्याच नंतर SC ST मध्ये जे ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे त्यांना आरक्षणातून बाहेर काढण्यासाठी किंवा ज्यांचा स्तर सुधारलेला आहे असं वाटलं त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी क्रिमिलेअरचे हे तत्व लागू केलेलं होतं. म्हणजे SC STच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं जो म्हणजे निर्णय घेतला होता त्या निर्णयाच्या विरुद्ध जे पुनर्विचार करण्यासाठी ज्या याचिका या इथल्या आंबेडकरी जनतेकडून किंवा समूहाकडून दाखल संघटनेकडून दाखल करण्यात आल्या होत्या त्या सर्वच्या सर्व याचिका कुठलाही म्हणजे त्या संदर्भात सुनावणी न घेता किंवा त्याच्यावर सुनावणी घेण्याची गरज नाही अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने मत मांडलं आणि त्या पद्धतीने ती काय केलेलं ते याचिका फेटाळू लागलेल्या आहेत. 2000 13च्या नियम 1 नुसार या संदर्भामध्ये कुठलाही पुनर्विचार याचिका म्हणजे मामला बनत नाही हा विचार सांगून सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. तर विषय असा आहे की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला होता सबवर्गीकरण SC STच्या संदर्भामध्ये आरक्षणाच्या संदर्भामध्ये सबवर्गीकरण झालं पाहिजे किंवा इथल्या प्रत्येक म्हणजे SC ST मध्ये जे आहे त्यांचे अबकड झाले किंवा त्याचे क्लास झाले पाहिजे आणि सगळ्यांनाच न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीने ती भूमिका मांडलेली होती. परंतु ही भूमिका इथले जे आंबेडकरी विचारवंत आहेत किंवा इथले म्हणजे संघटना आहेत किंवा पक्ष आहेत, यामध्ये प्रामुख्याने बहुजन समाज पार्टी असेल किंवा आझाद समाज पार्टी असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या सर्वांनी विरोध केला होता आणि इथल्या याच्यामध्ये संमिश्र प्रतिक्रिया निर्माण झाली होती. काही लोकांनी त्या निर्णयाचं स्वागत केलं होतं, परंतु या संदर्भामध्ये जी याचिका दाखल केली होती याचिका सुप्रीम कोर्टाने काय केलेल्या आहेत, फेटाळून लावलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे हा म्हणजे सुप्रीम कोर्टाने ऐकून सुद्धा घेतलेलं नाही आणि सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे तो संविधानाच्या विरोधात आहे अशा पद्धतीची भूमिका इथल्या म्हणजे जनतेची झालेली होती. म्हणून या संदर्भामध्ये अनेक संघटनेने किंवा अनेक पक्षांनी इथं काय केलं होता, विरोध केला होता. 21 ऑगस्ट 2024 रोजी या निर्णयाच्या विरुद्ध देशव्यापी म्हणजे भारत बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या भारत बंदमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात इथली जनता सहभागी झालेली होती. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या SC ST साठी किंवा गावकोसाबाहेर राहण्यासाठी किंवा सामाजिक मागासलेपणाचं तत्व असल्यामुळं संविधानामध्ये आरक्षणाची भूमिका मांडली आणि त्या संविधानाच्या माध्यमातून इथल्या SC STला आरक्षण दिलं आणि मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. परंतु इथल्या जे लोक आहेत, इथले जे भेदभावपूर्ण जे रचना आहे आपल्या देशामधले, त्या भेदभाव पूर्ण रचनेचा म्हणजे समानता आलेली आहे का, कुठलं म्हणजे SC STचा इतका विकास झालेला आहे किंवा म्हणजे स्वातंत्र्यानंतर देखील इथल्या SC STवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतात किंवा स्वातंत्र्यानंतरही इथल्या SC STचा बॅकलॉग जो असो किंवा पूर्णपणे जागा भरलेल्या नाहीत. पूर्णपणे जागा जर भरल्या असत्या तर कदाचित परिस्थिती म्हणजे चांगली झाली असती, परंतु कुठल्याही पद्धतीचा सरकारकडे डाटा नसताना, कुठल्याही पद्धतीने जाती जनगणना नसताना फक्त हा निर्णय राजकीय हेतूने घेतला. सुप्रीम कोर्ट सुद्धा राजकीय बाजू मांडत आहे का अशा पद्धतीची ही भूमिका किंवा अशा पद्धतीचे मत इथलं सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून बहीण mayawati असतील किंवा चंद्रशेखर आझाद असेल, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब असतील, या सर्वांनी या घटनेचा किंवा या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा विरोध केला होता. परंतु सुप्रीम कोर्टाने या संदर्भात आलेल्या पुनर्विचार याचिका फेटाळून लावून पूर्णपणे या या निर्णयाच्या विरुद्ध किंवा निर्णयाबद्दल जी पुनर्विचार होणार होता ते सर्व पूर्णपणे सुप्रीम कोर्टाने सुप्रीम मार्ग बंद केलेला आहे. आता प्रश्न राहिला प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जे जजेची भरती आहे ती सुद्धा भरती ही कॉलेजियम सिस्टीमने किंवा एकाच कुटुंबातल्या किंवा म्हणजे विशिष्ट कुटुंबातल्याच लोकांची किंवा विशिष्ट जातीच्याच लोकांची भरती झालेली आहे. तिथं सर्वसामान्य SC STच्या लोकांची भरती अद्यापही म्हणजे पूर्णपणे किंवा जेवढी पाहिजे तेवढी झालेली नाही. मग इथं देशामध्ये जे संसाधन आहेत किंवा देशाचे साधन संपत्ती आहे त्या साधन संपत्तीचा सुद्धा समान वाटप झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथं SC STचा जो अन्याय अत्याचाराचा जो म्हणजे मालिका आहे ती अजूनपर्यंत खंडित झालेली नाही, म्हणजे समानता आली नाही किंवा कुठल्याच बाबतीत म्हणजे भेदभावपूर्ण व्यवस्था संपुष्टात आली नाही. आणि आरक्षण हे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीतून काढून घ्यायचं आणि ते काढून घेऊन म्हणजे इथल्या दलितांना STना मनुवादी प्रवृत्तीनं गुलाम करायचं, हाच प्रवृत्ती या निर्णयातून दिसून आली असंही मत इथल्या जनतेचं झालेलं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या जनता काय झाली, नोकरीत आली, त्यांचा म्हणजे राहणीमानाचा स्तर असेल किंवा इथं नोकऱ्यामध्ये असेल किंवा राजकीय ह्याच्या राजकीय प्रक्रियेमध्ये असेल, इथल्या SC STचा सहभाग वाढला, त्यामुळे इथल्या लोकांचं पोटशूळ उठलेलं आहे आणि इथल्या लोकांना हे म्हणजे बघवत नाही अशा पद्धतीची भूमिकेतूनच हा निर्णय घेतलाय का असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि राहिला प्रश्न म्हणजे प्रश्न असा निर्माण होतो की जे मोदी सरकारने या निर्णयाच्या संदर्भामध्ये असं सांगितलं की हम SC ST के साथ है किंवा इसमें कोई बदलाव नहीं होगा, अशा पद्धतीची नुसती भूमिका जाहीर केली, परंतु प्रत्यक्षात सुप्रीम कोर्टाने या पुनर्विचार याचिका फेटाळून पूर्णतः ते म्हणजे मार्ग बंद केलेला आहे. आणि मोदी सरकार हे फक्त इथल्या SC STचे हितैषी आहे किंवा हिताचं आहे अशा पद्धतीचा फक्त देखावाच करतंय असंही म्हणजे बोललं जातंय. तर जर SC STचा एवढा म्हणजे SC STच्या संदर्भामध्ये मोदी सरकार असेल किंवा इथलं BJP सरकार असेल यांना जर खरोखरच म्हणजे हा निर्णय मान्य नाही किंवा SC STच्या सोबत आहेत तर या संदर्भामध्ये ज्या ज्या पद्धतीनं राजीव गांधी यांनी 1985 मध्ये शाहबानो प्रकरणामध्ये एक ऑर्डिनन्स आणला होता. शाहबानो प्रकरण तुम्हाला सर्वांना माहितच आहे. शाहबानो हे प्रकरण हे घटस्फोटाच्या संदर्भात होते, मुस्लिम महिलांच्या घटस्फोटाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता. हे आताचे जे CJI आहेत किंवा चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत त्यांचे जे वडील त्या म्हणजे निर्णयाच्या संदर्भामध्ये त्या पॅनलमध्ये सुद्धा ते होते आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता शहाबानोच्या संदर्भामध्ये किंवा घटस्फोट महिलेच्या संदर्भामध्ये की त्यांना पोटगी मिळावी किंवा त्यांना जी म्हणजे विशिष्ट म्हणजे पैसे त्या पतीकडून मिळावे घटस्फोटित पतीकडून. आणि त्या निर्णयाच्या विरुद्ध इथल्या मुस्लिम संघटना असेल किंवा मुस्लिम जनता असेल किंवा विशिष्ट म्हणजे संघटनेचे लोक असतील त्या लोकांनी उठाव केला आणि त्या उठावाचा परिणाम असा झाला की राजीव गांधी सरकार घुटण्यावर म्हणजे टेकलं किंवा गुडघ्यावर आलं आणि राजीव गांधी सरकारने त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध एक ऑर्डिनन्स आणला 85 मध्ये घटस्फोटी मुस्लिम महिलांच्या घटस्फोट कायदा किंवा संरक्षणाच्या संदर्भामध्ये 1985 मध्ये आणि तो निर्णय सुप्रीम कोर्टाचा म्हणजे अध्यादेश काढून स्टॉप केला आणि मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या जो नियम आहे किंवा म्हणजे मुस्लिम महिलांना 90 दिवसाच्या कालावधीमध्ये जी पोटगी द्यायची असते किंवा इद्दत कुराण मध्ये जे नियम आहेत त्याच्यानुसार जो इद्दत पिरियड आहे किंवा 90 डेचा पिरियड आहे त्याच पिरियडच्या संदर्भामध्येच घटस्फोट महिलेला पोटगी दिली जाते असा त्या म्हणजे मुस्लिम धर्मियाच्या संदर्भात त्यांचे नियम असतील. पण त्या नियमच्या संदर्भामध्ये किंवा मुस्लिम महिलेच्या घटस्फोटा संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता तो भारत सरकारचा म्हणजे राजीव गांधी सरकारने तो बदलला होता किंवा ऑर्डिनन्स आणून त्या पद्धतीनं मुस्लिम लोकांच्या बाजूने ऑर्डिनन्स आणला होता. तशाच पद्धतीने मोदी सरकार किंवा हे भारत सरकार आताचं सरकार आहे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं ते सरकार एक ऑर्डिनन्स आणून इथल्या लोकांचं म्हणजे संरक्षण करेल का किंवा इथल्या लोकांच्या आरक्षणाचं संरक्षण करेल का, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि त्याच पद्धतीनं जे 84 खासदार ह्याच्यातून निवडून गेले आहेत SC मधून, म्हणजे अनुसूचित जातीतले जे 84 खासदार आहेत ते खासदार ज्यांना म्हणजे काही लोकांना हे मान्य असेल हा म्हणजे निर्णय आणि काही खासदारांना मान्य नाही. ज्या खासदारांना हा निर्णय मान्य नाही ते खासदार 84 पैकी जे खासदार आहेत SC मधले ते आपला राजीनामा देतील का किंवा राजीनामा भिरकन भरकावतील का, फिरकावतील का तिकडं, अशा पद्धतीचे सुद्धा म्हणजे जनतेमध्ये चर्चा आहे. त्याच पद्धतीनं जे 47 खासदार SC ST मधले आहेत किंवा अनुसूचित जात जमातीमधले आहेत त्यापैकी ज्यांना हा निर्णय मान्य नाही ते खासदार आपला राजीनामा फेकतील का? म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्या लक्षात आलं की पंडित नेहरू हिंदू कोड बिल किंवा इथल्या बहुसंख्य म्हणजे इथल्या ज्या 50% जनता आहे किंवा 50% महिलांची लोकसंख्या, त्या महिलेच्या संदर्भामध्ये हिंदू कोड बिल हे त्यांना संरक्षण देण्यासाठी किंवा त्याचा सन्मान करण्यासाठी होतं. आणि त्या हिंदू कोड बिल ज्यावेळेस मान्य केलं नाही त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजीनामा दिला. मग अशाच पद्धतीनं अनुसूचित जातीमधले 84 खासदारापैकी ज्यांना हा अध्यादेश म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य नाही ते राजीनामा देतील का? अनुसूचित जातीपैकी 47 जे खासदार आहेत ज्यांना हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य नाही ते राजीनामा संसदेकडे देतील का, असा देखील प्रश्न इथल्या सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. म्हणजे फक्त राजकारण करायचं, इथल्या सर्वसामान्य जनतेच्या जे मूलभूत विकासासाठी जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून दिलेले आहे ते कुठं धोक्यात आल्यानंतर राजकारण करण्यासाठी किंवा निवडणुकीपुरताच इथल्या लोकांचा वापर करायचा हा देखील म्हणजे ही जी प्रवृत्ती आहे ही थांबल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाचा हा जो निर्णय आहे हा निश्चितच काय करणार आहे, दूरगामी परिणाम करणार आहे. याचा कोणी समर्थन करत असेल, कोणी विरोध करत असेल, संमिश्र प्रक्रिया आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका ही निश्चितच अशा पद्धतीनं नव्हती. त्यांनी डॉक्टर इथल्या शेवटच्या घटकांचा विकास झाला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, या न्यायाच्या हेतूनच SC STच्या आरक्षणाची बाजू घेतली होती किंवा SC ST आरक्षण लागू केलेलं होतं. म्हणून सुप्रीम कोर्टानं जे रिव्ह्यू पिटिशन म्हणजे खारिज केलेले आहेत किंवा फेटाळलेले आहेत, त्या संदर्भामध्ये इथल्या लोक किंवा इथले म्हणजे राजकीय पक्ष, इथल्या संघटना, इथल्या बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आणि जे लोक ह्या आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आले त्यांना जी पटला हा निर्णय पटला नाही ते लोक काय प्रक्रिया म्हणजे काय भूमिका घेतात याकडे सुद्धा लक्ष देणं किंवा या ही सुद्धा भूमिका पाहणं निश्चितच गरजेचं आहे. यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला निश्चितच कळवा. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.